yawal येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करीत आत्मनिर्भर युती सभा कार्यशाळेअंतर्गत विद्यार्थिनींना डॉक्टर वैशाली निकुंभ यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. आत्मनिर्भर युती सभा कार्यशाळेच्या अंतर्गत या विद्यार्थिनींना आरोग्यविषयक येणाऱ्या समस्या आणि त्यांचे निवारण याबाबत सखोल अशी माहिती देऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक चार february मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न झाला. yawal येथे faijpur रस्त्यावर जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक सहकारी समाज संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयात प्रभारी प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे, उपप्राचार्य प्राध्यापक एम डी खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली आत्मनिर्भर युती सभा कार्यशाळेअंतर्गत महिलांचे आरोग्यविषयक व्याख्यान आयोजित केले होते. या कार्यक्रमाच्या पहिल्या सत्रात कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर वैशाली निकुंभ, ग्रामीण रुग्णालय yawal यांनी महिलांचे आरोग्य व समस्या या विषयावर विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. तसेच आपण रोजच्या आहारामध्ये काय खाल्लं पाहिजे याबाबत माहिती देऊन त्यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन प्राध्यापक प्रतिभा रावते यांनी केले, तर आभार डॉक्टर वैशाली कोष्टी यांनी मानले. कार्यक्रमाला डॉक्टर निर्मला pawar, प्राध्यापक भावना बारी, प्राध्यापक सी टी वसावे, प्राध्यापक सुभाष कामडी, डॉक्टर संतोष जाधव, प्राध्यापक हेमंत पाटील, प्राध्यापक प्रशांत मोरे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मिलिंद बोरघळे, दुर्गादास चौधरी, प्रमोद भोईटेसह विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. तर दुसऱ्या सत्रात कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य प्राध्यापक सुधीर कापडे होते. यांनी देखील विद्यार्थिनींना सखोल असे मार्गदर्शन केले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
समजा काहींचं लग्न ठरलेलं आहे, मुलींचं लग्न ठरलेलं आहे, त्यांना पुढे त्यांच्या लाईफसाठी मैत्री क्लिनिक म्हणून एक क्लिनिक चालवलं चालवलं जातं. त्यात जसं लग्न झालं आहे तसं त्यांना रक्ताची तपासणी करून घ्यावी किंवा मग कमी असेल रक्ताचं प्रमाण, फॉलिक ॲसिड च्या गोळ्या चालू करायला सांगितल्या जातात. त्याचं मॅनेजमेंट म्हणजे मुलींचं फॉलिक ॲसिड किंवा फॉलिक ॲसिड स्टार्ट करणं. त्यानंतर आहे मुली जे आहेत मुलींमध्ये आढळणारे, मुलींमध्ये पण बरेच आजार आढळून येतात. बऱ्याच मुली दुर्लक्ष करतात आणि काही काहींना असतातच, त्यांना ती ट्रीटमेंट घ्यावी लागते, इतक्या लेवलपर्यंत ते गेलेले असतात. त्याच्यामध्ये नॉ कॉमन जे आजार आहेत ते व्हजायनायटिस, इचिंग वगैरे हे जे आहेत, बऱ्याच जणांना, काही बऱ्याच मुलींना त्याचे अनुभव आले असतील. तर त्यानंतर किती छोट्या गोष्टींसाठी आपण इतके दुःखी होत होतो, इतके हे होत होतो, त्याच्यामुळे आपली मानसिकता खराब होत होती, असं ते नंतर कळतं. पण त्यावेळी जेव्हा ते घडत असतं तेव्हा त्यावेळेस कळत नाही. हे हे डिप्रेशन त्याला म्हणतात. त्याच्यासाठी काउन्सिलिंग पाहिजे किंवा मग आपली लाईफस्टाईल जी आहे, योगा, आपले अध्यात्म, मेडिटेशन, प्राणायाम या गोष्टींनी आपण प्रेझेंटमध्ये त्यांना दुरुस्त करू शकतो. फ्युचरमध्ये त्यांना आपलं निघून गेल्यावर त्याच्यावर विचार करायची वेळ येत नाही. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या तुमच्यासाठी आहेत. त्यानंतर र बऱ्याचदा थोडीफार चिंता करणंही आवश्यक असतं, थोडंफार दुःखी होणं पण आवश्यक असतं. त्याच्याने आपले जे आहे डेव्हलपमेंट होत असते. पण जास्ती प्रमाणात टेन्शन, जास्त प्रमाणात किंवा खूप काहीच टेन्शन नाही आहे, एकदम बेफिकीर असंही नाही पाहिजे आणि खूप टेन्शन आहे तसं थोडंफार तरी टेन्शन माणसाला असलं, म्हणजे मी म्हणत नाही की छोट्याशा टेन्शनमुळे जर तो डिप्रेशनमध्ये जात असेल तर मग ती वाईट गोष्ट आहे, किंवा मग खूपच टेन्शन आहे बुवा तुला, त्याच्याने त्याच्याने तर तू जाणारच. त्याच्यासाठी आपल्या ह्या ज्या गोष्टी आहे, योगा, अध्यात्म, मेडिटेशन या आहे. शिवाय नंतर आहे आपल्या मुलींमध्ये रिफ्रॅक्टिव्ह एरर जे आहे त्याचा पण प्रॉब्लेम आढळून येतो. रिफ्रॅक्टिव्ह एरर म्हणजे दिसायला कमी दिसणे, त्याच्यासाठी मोबाईल, त्यानंतर अंधारात वाचन, अंधारात बरेच जण वाचतात किंवा अंधारात मोबाईल बघणे, याच्यामुळे सुद्धा रिफ्रॅक्टिव्ह एरर हे आढळून येतात. त्यानंतर चुकीचं जे आहे आहारामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची, कॅल्शियमची, आयर्नची डिफिशियन्सी ही आढळून येते. त्यानंतर र बऱ्याच मुलींची हाईट कमी असते, तर आपल्या आम्ही जेव्हा शाळांवर, मी शाळांवर चेकिंगला जाते, अंगणवाड्यांवर जाते, त्यावेळेस ज्यांची हाईट कमी आहे अशा मुलींना थायरॉईड फंक्शन टेस्ट जे आहे ते करायला सांगितली जाते. थायरॉईड फंक्शन टेस्टमुळे जर थायरॉक्झिन हार्मोन जो आहे त्याचे सिक्रेशन कमी असतील तर थायरॉक्झिनची गोळी अशा मुलांना स्टार्ट केली जाते. तर तुम्ही पण ह्या गोष्टी लक्षात ठेवा. पण त्याचा एज ग्रुप आहे अठरा एकवीसपर्यंत तुम्ही फार फार तर त्याचं त्याचे होप्स असतात हाईट वाढण्याचे थायरॉक्झिनमुळे. त्यानंतर आहे बऱ्याच मुली कॉलेजमध्ये पाणी कमी प्रमाणात पितात. कमी प्रमाणात पाणी पिल्याने काय होतं, Urinary tract infection, urinary tract म्हणजे मूत्रवह स्रोतसाचं इन्फेक्शन त्या त्यावेळेस त्यामुळे होतं आणि बॅक्टेरियांची वाढ ही होते. जर पाणी भरपूर प्यायले तर ते पूर्ण वॉश केले जातं ब्लॅडर, त्याच्याने इन्फेक्शन होत नाही. आणि जास्ती प्रमाणात पण पाणी प्यायचं नाही, त्याला तहान लागल्यानंतर पाणी प्यायचंच असं नाही की तहान लागली नाही म्हणून जास्ती प्यायला सांगितलं आहे पाणी तर पितच राहिले, त्याच्याने सुद्धा चयापचय बिघडू शकतं. पण जेवढी गरज आहे तेवढं पाणी, टाळाटाळ करायची नाही पाणी पिण्याच्या बाबतीत.
ही महत्त्वाची गोष्ट आहे. आजकाल मुली टाईट ड्रेस, आता तुम्ही लोकांनी नाही घातले पण बऱ्याच मुली टाईट ड्रेस घालतात. टाईट ड्रेसमुळे सुद्धा खाज येणे, रॅशेस असे आजार जे आहेत ते होऊ शकतात. त्यानंतर आहे पाळी जी आहे, पाळी मुलींमध्ये येते तर त्याच्या त्याच्यावर.